त्यांचा सत्कार घेणं हा आमच्या गावचा एक कर्म प्राप्त आहे आम्हाला, म्हणून आम्ही त्यांचा सत्कार या ठिकाणी स्वीकारित आहोत. त्यांना या ठिकाणी आमंत्रित करीत आहोत. इंगडे सर आहेत, चांदे मॅडम आहेत आणि करारे सर आहेत. या तिघांनी या ठिकाणी यावं अशी मी त्यांना विनंती करतो.
तुम्हाला जबाबदारी, स्वयंपाक घरातलं कोणी राहिलं नाही पाहिजे. चला घ्या, डायरेक्ट तिथं जा. किचन मध्ये कोणी प्रसादाचं हे नाही.
आपल्याला बिसलरी वॉटरची व्यवस्था करून दिली. प्रत्येक पात्रावर एक बिसलरी द्यायची आहे, डबल द्यायची नाही. कोणी नातेवाईक असेल, कोणी पाहुणा असेल, कोणी घरचा असेल, तरी पण या गोष्टीकडे लक्ष देऊ नका. एका पात्रावळी, ज्या ठिकाणी पात्रावळी पडेल त्या ठिकाणी एक बिसलरी द्या, दुसरी देऊ नका. दुसरी पाण्याची व्यवस्था आपण आजूबाजूला केलेली आहे. या अतिशय चांगल्या पद्धतीने विद्यादान दिलेलं आहे, चांगले विद्यार्थी घडलेले आहे, शाळा चांगली बनलेली आहे. त्यांच्या काळात अनेक योजना त्यांनी राबवून या शाळेला पुरस्कृत केलेला आहे. याबद्दल त्यांचा सत्कार या संस्थानचे अध्यक्ष श्री अशोकरावजी मुलार हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
काकाजी, काकाजी, थोडेसे. काकाजी, काकाजी.
इंगळे सर यांचा सत्कार या ठिकाणी चालू आहे. अतिशय चांगलं काम आपल्या गावाला त्यांनी दिलं आणि याच गावामध्ये त्यांनी रिटायरमेंट घेतलं.
अरे जगदीश दा, जगदीश दा, साईडला व्हा, जगदीश दा.
आणि त्यांची सेवा निवृत्त झाली आपल्या गावामधून आणि आपल्या गावच्या विद्यार्थ्याला चांगल्या प्रकारे एक रस्ता दाखविला, चालना मिळाली. याबद्दल त्यांचं गावच्या वतीनं आणि या संस्थांच्या वतीनं आम्ही सुद्धा आभार व्यक्त करतो. त्यांचा सत्कार झालेला आहे असं मी जाहीर करतो. आता दुसरा सत्कार आहे करारे सर. करारे सरांनी सुद्धा या गावामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने सेवा देऊन बँक कशी चालवायची, छोट्या छोट्या मुलांना चांगलं बाग कशी फुलवायची, अशा प्रकारचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी केलं आहे. आणि त्यांनी सुद्धा अतिशय विद्यादानाचं काम करून या गावच्या मुलांना घडवण्याचं काम केलं. त्यासाठी त्यांचा सत्कार घेणं आम्हाला कर्मप्राप्त होतं, म्हणून त्यांचा सत्कार या संस्थांचे सदस्य श्री दामोदरजी कडू करतील अशी मी त्यांना विनंती करतो. दामोदरजी कडू ज्या ठिकाणी असेल त्यांनी या ठिकाणी यावं.
ओ जगदीश पंत, ओ जगदीश पंत, साईडले, साईडले.
करारे सर यांचा सत्कार चालू आहे. त्यांनी ज्ञानदानाचं काम देऊन या गावची नवीन पिढीले कशी चालना मिळेल, सुसंस्कार कसे पडेल याकडे अतिशय दक्ष राहून या गावातून त्यांनी निवृत्ती घेतली. अजून 1-2 वर्षे करारे सर, इंगळे सर, चांदे मॅडम राहिले असते तर अजून आमचे मुलं चांगल्या प्रकारे घडू शकले असते याची आम्हाला खात्री होती, परंतु त्यांचा कालावधी संपला आणि ते निवृत्त झाले, त्यामुळे त्यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न झाला असं जाहीर करतो. आता आमच्या चहांदे मॅडम, अतिशय चांगल्या मॅडम, सालस स्वभाव, त्यांचं शिक्षण चांगलं, अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी मुलं मुली घडवले. या गावातील प्रत्येक मुलावर चांगले संस्कार कसे पडेल याकडे लक्ष दिलं, वेळेवर येऊन आपली सेवा रुजू केली. पाऊस असो, ऊन असो, या ठिकाणी त्यांनी अविरत अशी या करजगावला सेवा दिली, म्हणून त्यांचा सत्कार घेणं सुद्धा आमच्या गाववासियांना कर्म प्राप्त होतं. यांचा सत्कार सौ कल्पनाताई बोरपी पाटील करतील अशी मी त्यांना विनंती करतो. चहांदे मॅडम यांचा सत्कार कल्पनाताई बोरपी. अक्षय अंदरे, एक एक, अरे, मला लक्ष लागलं नाही. अक्षय अंदरे यांनी ताबडतोब या स्टेजवर येऊन माझी भेट घ्यावी. पैसे पकड भाऊ, काही वेळापुरतं. ती बुक आणा इथं. त्याले नाव सांगा तुम्ही, काय आहे ते. इकडून आहे.
हे पन्नी घे, अरे पन्नी घे ना.
हॅलो.
आता आपला तिसरा सत्कार या ठिकाणी आपण संपन्न करत आहोत. थोडंसं वर नव्हे का रे भाऊ? दीपक भाऊ भुरकुंडे यांनी आपल्याला बिसलरीची व्यवस्था, 7000 बिसलरीची व्यवस्था करून दिलेली आहे आणि प्रत्येक पात्रावर एक द्यायची आहे. त्यामुळे हे पाण्याचा फार मोठा प्रश्न, एवढ्या मोठ्या पंक्तीला आपल्याकडून पाणी पुरवठा येत होतो आजपर्यंत, पण आता प्रत्येक पात्रावर एक बॉटल गेलेली आहे. त्यासाठी त्यांचा आभार करणं या गावच्या प्रत्येक नागरिकाला कर्म प्राप्त होतं, म्हणून त्यांचा सत्कार विष्णुभाऊ वानखडे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. दीपक भाऊ भुरकुंडे, त्यांची फॅमिली या ठिकाणी आली असेल तर त्यांनी यावं अशी मी त्यांना विनंती करतो. दीपक भाऊ भुरकुंडे, विष्णुभाऊ वानखडे. आपलं अस्तित्व निर्माण करून प्रेमळ स्वभावाचे आमचे दीपक भाऊ, त्यांनी या प्रसंगाकरता, या महोत्सवाकरता 7000 अर्धा लिटर बॉटलची, बिसलरी बॉटलची व्यवस्था करून दिली. ताईच्या सत्कारासाठी मी पाहतो आहो. त्यांचा सत्कार विष्णुभाऊ वानखडे करीत आहे, त्यांचा सत्कार चालू आहे. त्यांनी एकदम चांगलं पुण्याचं काम हाती घेतलं. दीपक भाऊ, हम रहे ना रहे, लेकिन ही जी योजना आहे आपल्या माध्यमातून अविरत चालू ठेवा, असं मी तुमच्या मुलापाशी बोललेलो आहो. तुमच्याकडून हे दान दरवर्षी देत जा. आणि या दत्तंदुताई भुरकुंडे यांचा सत्कार दिनूभाऊ पाटील यांची पत्नी, त्या बाईचं मला नाव आठवत नाही, त्यांनी या ठिकाणी यावं. दिनूभाऊ पाटील यांची पत्नी, हा? सुवर्णाताई बोरपी यांनी या ठिकाणी यावं. सुवर्णाताई बोरपी यांनी या ठिकाणी यावं. लवकर या. आमच्या भुरकुंडेताई उभ्या आहेत. वेळ करू नका, शरमू नका. आपल्याला सत्कार करायचा आहे, आपल्या गावची सून आहे.
कराल तर आपली अजून पुन्हा भरभराट होणेच आहे, होऊनच राहिलेली आहे, झालेली आहे आणि यापेक्षाही किती पटीने होईल हे सुद्धा आपण या ठिकाणी भविष्यात सांगू इच्छित नाही. त्यांचा परिवार, त्यांचे दोन मुलं आहे, पत्नी आहे आणि आमचे दीपक भाऊ आहे. यांचा सत्कार संपन्न होत आहे. आमची निकिताताई बोरपी ह्या करीत आहे. त्यांचा सत्कार संपन्न झाला. आता दुसरा सत्कार आपल्याला उमेश भाऊ नागले या ठिकाणी उपस्थित असेल, त्यांचा परिवार उपस्थित असेल, त्यांनी या ठिकाणी यावं. उमेश भाऊ नागले आणि दामजीभाई पटेल गुजरात यांनी सुद्धा स्टेजवर यायचं आहे. लवकरात लवकर या ठिकाणी उपस्थित असेल तर त्यांनी या. मी आता समोरच्या कार्यक्रमासाठी सुरुवात करतो. पुनश्च एकदा पंक्तीकडे जातो, महाप्रसादाकडे जातो. सर्व प्रकारची व्यवस्था पुरून दिली याबद्दल त्यांचा सत्कार या ठिकाणी अश्विन भाऊ बोरपी करीत आहे. त्यांचा सत्कार चालू आहे. सत्कार संपन्न झाला असं मी जाहीर करतो. आता आमच्या बहिणीचा नावाची पात्रोळी आणि बिसलरीची बॉटल आपल्याला ट्रॅक्टरमध्ये टाकायची आहे, त्याच पन्नीमध्ये टाकायची आहे. गेटजवळ पन्नी ठेवलेली आहे, कार्यकर्त्याची सूचना आलेली आहे, त्या पन्नीमध्ये टाका. आमचे कार्यकर्ते सेवाधारी मंडळी ट्रॅक्टरमध्ये टाकेल. फक्त महाप्रसाद वाया जाई नये असा घ्या.